छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावर आरोग्य पथक तैनात, तर वनविभागाकडून किल्ल्यावर प्लास्टिक बंदी. शिवजन्मोत्सवासाठी किल्ल्यावर पाळण्याची व्यवस्था. साताऱ्यातील शाहू कला मंदिरात शिवजयंतीनिमित्तानं शिवसाहित्य संमेलनाचं आयोजन. कार्यक्रमाला अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांची उपस्थिती. नाशिकमध्ये शिवजन्मोत्सव निमित्तानं शंभर महिलांकडून प्रतिकात्मक हिरकणी कडा सर. सत्तर वर्षांच्या आजीबाईंचाही स्पर्धेत सहभाग. रत्नागिरीत ऐन फेब्रुवारी महिन्यामध्ये धुक्याची चादर. सागरी महामार्गावरील गाड्यांचा वेग यामुळे मंदावला. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यातील किनारपट्टी भागात गारवा. अहिल्यानगरच्या राहातामधील स्वस्त धान्य दुकानात निकृष्ट दर्जाची ज्वारी, नागरिकांकडून नाराजी व्यक्त. खाण्यायोग्य ज्वारी उपलब्ध करून देण्याची मागणी. शेतकऱ्यांना सिंचनासाठी सौरपंप निवडण्याची केलेली सक्ती रद्द करा, वाशिममधील शेतकऱ्यांची महावितरणच्या अभियंत्याकडे निवेदनाद्वारे मागणी. भंडाऱ्याच्या डोंगरगाव परिसरातील शेतकऱ्यांचा वीज वितरण कार्यालयाला घेराव. अनियमित वीज पुरवठ्यावरून शेतकरी आक्रमक. दिवसा बारा तास विद्युत पुरवठा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कोल्हापूर गोवा महामार्गावर तरुणांनी महामार्गावर स्टंटबाजी करीत इतर वाहनांना वेठीस धरलं. संबंधित तरुणांवर कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. पुण्याच्या कोथरूड परिसरामध्ये टोळक्यांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न. हातात बंदूक घेऊन परिसरातून वावर, कारवाईची मागणी. कोल्हापूरच्या गोल्फ मैदान परिसरातील झाडांना आग. हजारो झाडं आगीच्या भक्ष्यस्थानी. कर्मचाऱ्यांकडून आगीवर नियंत्रण.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.